नमस्कार, शुभ सकाळ. आज तारीख आहे एकोणतीस, वार आहे सोमवार. आजचा havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठे ढगाळ वातावरण राहणार आहे, कुठे पाऊस राहणार आहे, ही सविस्तर माहिती बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणकोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, चला तर मग बघूया. नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. उमरेड, ताडोबा या ठिकाणी काही परिसरामध्ये ढग ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर पांढरकवडा, पांढरकवड्याचा जो पूर्वेचा भाग आहे यामध्ये चंद्रपूर आणि पांढरकवडा पांढरकवडाच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर वाशिम, वाशिममध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहणार आहे. वाशिमचा बराच परिसर, पुसद या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर सिल्लोड या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर परभणी, परभणी वा परभणी जिल्ह्यातील सेलूचा जो परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. पैठणला थोड्याफार प्रमाणात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहणार आहे. कन्नड, सिल्लोड या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर अहमदनगरच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. बीडचा काही परिसर ढगाळ वातावरण राहणार आहे. दौंडला बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहणार आहे. सातारामध्ये वाई, वाईचा काही परिसर, प्रतापगडचा काही परिसर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर कोदोली येथेही ढगाळ वातावरण राहणार आहे. कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये दुपारी एक वाजेच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे. तर थोड्याफार प्रमाणात पुढे सरकेले ढगाळ वातावरण. त्यानंतर आता कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे ते बघूया. चंद्रपूरमध्ये थोड्याफार प्रमाणात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोदोली, निपाणी या ठिकाणी थोडेफार प्रा पावसाची शक्यता आहे. राजापूर, कोदोली, बाकी ठिकाणी काही पावसाची आज शक्यता नाही. धन्यवाद.